रात्रीचे वाजले आहेत 12:30. आत्ता शूटिंग चालू झालेलं आहे. अर्जुनची तब्येत थोडी बरी नाही आहे, त्यामुळे सारखा उठायला लागला आहे तो. आज काय जास्त बोलत बसणार नाही तुमच्यासोबत. पहिल्यांदा तर गुरुदेव दत्त सर्वांना स्वागत आहे तुमचं गुलमोहर A2 या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळतील साध्या रेसिपी, घरचं जेवण आणि आमचा फॅमिली व्लॉग. पण आज फॅमिली व्लॉग वगैरे काही शूट करायला वेळ मिळाला नाही आणि बाहेर गेलो होतो अर्णवच्या शाळेत, तिथले तेवढे फुटेज आहेत तेही तुम्हाला दाखवते. शाळेतला कार्यक्रम पण आज ह्याचा रिपब्लिक डेचा खूप छान झाला. थोडा आम्हाला जायला उशीरच झालेला, पण आता ह्याची तब्येत बरी नाही होय नाही होय करत आम्ही गेलो. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. आणि बाकीचे व्हिडिओ आहेत ना जे चॅनलवरचे, तेही तुम्ही बघा, तुम्हाला आवडतील.
दादू झोप की बाळा. अर्जुन हो बाबडी झोपी चला.
हे असे वेगवेगळे कॉम्पिटिशन किंवा बाहेरचे एक्झाम्स वगैरे घेतात आणि अबॅकस, रोबोटिक्स वगैरे आहे यांच्या स्कूलमध्ये, तर त्यांच्यात ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांना मेडल, सर्टिफिकेट आणि ट्रॉफीज दिलेल्या जातात. आणि अर्णवचा परफॉर्मन्स झालेला होता. अर्णव कसा बसलेला बघा एका जागी. बाकीचे टीचर्स वगैरे सगळे हा परफॉर्मन्स बघण्यात दंग होते. आणि हे बघा आता अर्णव बसला बघा एकटाच, व्हाईट टोपी घातलेला आहे बघा. खूप छान झालेला होता परफॉर्मन्स हा. खूप छान छान परफॉर्मन्स असतात त्यांच्या शाळेमध्ये. आणि ह्यांच्या शाळेतले शिक्षक आहेत ना, खूप तयारी करून घेतात मुलांकडून. आणि याच्यानंतर ह्यांची स्केटिंगची कॉम्पिटिशन होती. अर्णवने काय पार्टिसिपेट केलेलं नव्हतं म्हणून तो काय थांबला नाही. आम्ही जायच्या आधीच अर्णवचा परफॉर्मन्स झालेला होता. आम्ही गेलो होतो तेव्हा सगळे मान्यवर पाहुणे वगैरे आले होते ना, त्यांचे भाषणं चालू होते. आजची रेसिपी एक डेझर्ट आहे, तर ते तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग बघूया व्हिडिओ.
हे घरी बनवलेलं पनीर आहे. हे असं व्यवस्थित ह्याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि त्यातल्या गाठी सगळ्या मोडल्या पाहिजेत. हे असं झालं पाहिजे. एक वाटी पनीर घेतलेलं आहे, घरीच बनवलेलं आहे हे. आता याच्यात आपण खवा मिक्स करायचा. खवा पहिल्यांदा व्यवस्थित मळून घ्यायचा साईडला सेपरेट आणि मग ह्याच्यात मिक्स करायचा. दाखवते तुम्हाला पुढे मी. एवढा खवा घेतलेला आहे.
एवढ्या वाटीने घेतलेला आहे, 2.5 वाटी खवा आहे हा. आणि हा आता मळून घ्यायचा आहे. हाताच्या ह्या बाजूनं मळायचं खवा पण आणि पनीर पण. हे बघा, यातल्या पण सगळ्या गाठी निघून गेल्यात आणि थोडा असा हा फ्लफी होतोय हा खवा. यातल्या सगळ्या गाठी निघून गेलेल्या आहेत आता. आता याच्यात आपण एक 2 चमचे मिल्क पावडर घालणार आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घालणार आहे आणि हे पनीर हे ह्याच्यात मिक्स करायचं आणि मळायचं आणि सगळ्यात शेवटी एक 2 ते 3 चमचे मैदा घालायचा आहे. That's it. 2 चमचे आपण घालायचे आहे मिल्क पावडर. एवढी बेकिंग पावडर घेतलेली आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळानं हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं की मैदा घालायचा आहे आपण. आता ह्याच्यात बाइंडिंगसाठी आपण मैदा घालायचा आहे. बघा आता ह्याच्यात किती बसतोय मैदा, 3 चमचे तर झालेला आहे. बघूया आपण नंतर किती लागतं, हे मिक्स करून घेऊया. आणखीन 1 चमचा मी एक 1.5 चमचा ह्यात मैदा ॲड केलेला आहे. हे असा गोळा घेऊन बघायचं गोल करून, इथं कुठं क्रॅक नाही पडले पाहिजे त्याच्यावर, हे असं झालं पाहिजे तरच बास करायचं, मळायचं. हा पाक करताना आपण ह्याच्यात आता 1.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. थोडा पाक जास्त लागणार आहे आपल्याला, म्हणून पाणी जास्त घातलेलं आहे. ह्याच्यावर आता ठेवूया मोठ्या गॅसवर. साखर विरघळेपर्यंत हलवायचं सारखं सारखं. थांब रे अर्जुन. अशी याला जाळी आलेली आहे, मस्तच कलर असा आलेला आहे. पूर्ण शिजेपर्यंत हा कलर असाच येतोय. हे केलेले आहे आकार. हे असं फक्त हे त्याला डिवचायचं सुरुवातीला, फिरतात ते आपाप गोल, फक्त तेलाला हलवायचं हे असं.
थांब बाळ. बघा तुम्ही कसे फुलायला लागलेत बघा. थांबा, पहिला ह्याला दाखवते, मग तुमच्याशी बोलते मी. काय पाहिजे? काय काय पाहिजे तुला? अरे ते कच्चं आहे रे बाळ. अरे जामुंडे नमो नमः. धर घे खाऊन. छान आहे, है का छान? आवडलं मला, तुम्ही पण करा. म्हण त्यांना सांग, तुम्ही पण करा. तिकडं बघून सांग, तुम्ही पण करा म्हणा खाऊन. आवडलं म्हणा तुम्हाला, मला सांगा म्हणा आवडल्यावर. हा मला सांगा. व्हिडिओला तिकडं बघून म्हण की, व्हिडिओला तिकडं बघून म्हण, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा म्हण, शेअर शेअर करा म्हण की. त्यात नाही रे टाकायचं, कशाला काय करतो तू? काढ, तू खाली उतर बरं. मग चॅनलला सबस्क्राईब करा म्हण. आता बस, ह्याला आता असा कलर आलेला आहे. आपण ह्याला आता काढून घेऊया. शिजलेले आहेत ते मस्तच. सुरुवातीला थोडं बारीक गॅसवरच तळायचं आहे हे, नंतर मग थोडं मीडियम केला तरी चालेल.
हे kala sona आहे की नाही, अर्णव लहान होता, अर्णवचा मला वाटते तिसरा का चौथा बर्थडे होता त्यावेळेस केलेलं. भरपूर केले, 1 का 2 किलो खवा आणून केलेलं, 1 किलो खवा आणि 1 किलो पनीर असं आणलं होतं. छान झालं होतं तेव्हासुद्धा. ह्याला kala sona म्हणतात, काला जामुन म्हणतात. तुम्ही काय म्हणता याला? सगळीकडे तर सहसा काला जामुनच म्हणतात. तुम्ही काय म्हणता हो? तुम्ही काय म्हणता अर्जुनांना? नीट उभा राहा, गॅस चालू आहे दोन्ही पण. नाही अजून झालेलं, शिजतंय ते. पटकन संपवावं लागतात पण ते, नाहीतर भुरा येतोय लगेच. सरक, बुरशी लागते त्याला, बुरशी. ओय बुरशी लागते, बुरशी. बुरशी. साखर मेल्ट झालेली आहे. आता थोड्यात लिंबाचा रस घालूया, एक 8 ते 10 थेंब. साखर क्रिस्टलाइज पण होत नाही आणखीन, त्यातली जी साखरेतली काही घाण असते ते पण निघून जाते. बघा 2 ते 3 मिनिटं लागतात बघा एकदम व्यवस्थित तळायला बारीक गॅसवर. तेल जास्त कडक नाही करायचं, नाहीतर मग आतून कच्चे राहिल्याच म्हणून समजा आणि बाहेरनं धोरकाट धोरकाट काय जाळकाटच होतंय सगळं. मग तुम्हाला असं रेसिपी माझ्या बघताना स्टोरी ऐकायला आवडतील का ते मला सांगा. म्हणजे नेमक्या आपल्या आयुष्यात नेमकं काय काय चाललंय, निदान मला सुद्धा काहीतरी उपाय मिळतील आणि तुम्हाला सुद्धा. झालेलं आहे आता हे आपण हे आता काढून घेऊया. त्याचा बारकाचं चाललंय बघा, पेरी पेरी मसाला खात बसलाय, त्याला तिखट लागते का नाही काय माहिती. अरे तिखट लागते का नाही तुला अर्जुन? हा ए पोरा, तिखट लागत नाही होय रे अर्जुन?
घातलं की नाही, फक्त हे असं इकडून आहे, फक्त हे असं करायचं, म्हणजे ते फिरतात पण आणि तेल पण व्यवस्थित त्याला लागतं. चला आता उरलेले आहेत ते तळून घेते. साहेबांना पाणी पाहिजे, तिखट लागलं आता. हा द्यायला लागले साहेब, धरा हे घ्या, हे घ्या, त्यात देऊ. थांब घे. एक तारे पाक वगैरे काही करायचं नाही, थोडंसं फक्त बोटांना चिकट लागला पाहिजे, असंच करायचं आहे. आता गॅस आपण बंद करून घेऊया. झालेलं आहे आपलं हे सगळं तळून गुलाबजाम, सॉरी काला जामुन किंवा kala sona. आता ह्यात सगळं आपण पाकात घालायचं आहे. आमचा अर्जुन बघायला लागलाय कसं घालते आई पाकात. थांब रे, ह्याला हलवूया व्यवस्थित. सरक खाली उतर ना जरा, ह्याला हलवूया व्यवस्थित. अरे काला जामुन.
इथे ये.
सरक व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. ह्याच्यात तुम्ही वेलची पूड किंवा वेलची एक फोडून जरी घातली पाकात, पाक करताना तरी सुद्धा चालते. चला बाय, ह्याला बघते काय पाहिजे. कसे बघा छान झालेले आहेत रसरशीत गुलाबजाम. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली ते मला सांगायचं आहे तुम्ही कमेंट करून. आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर त्याचे फोटोज मला इंस्टाग्राम पेज, माझ्या पेजवर तुम्ही अपलोड करू शकता, ते मी बघेन मग. तर गुरुदेव दत्त सर्वांना भेटूया एकदा एका, तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना गुरुदेव दत्त. सुखी राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.